hatkangle मतदारसंघात महाविकास आघाडी उमेदवार देणार की नाही देणार अशी गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा होती. मात्र आज अखेर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने hatkangle मतदारसंघामध्ये माजी आमदार सत्यजित पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. आपल्या सोबत आहेत ते, बोलूयात त्यांच्याशी. काय सांगाल, गेल्या अनेक दिवसापासून तुमच्या नावाची चर्चा होती, आज अखेर तुम्हाला उमेदवारी मिळालेली आहे.
सगळ्यात पहिल्यांदा मी उद्धव ठाकरे साहेब असतील, आमचे पक्षप्रमुख, त्यांचं आमचे दोन्ही मित्रपक्ष काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पवार गट असेल, या सगळ्या नेत्यांचा मी पहिल्यांदा आभारी आहे की त्यांनी मला एक मोठी संधी उपलब्ध करून दिली. आणि या ठिकाणी ही चर्चा अनेक दिवस सुरू होती. ही चर्चा ह्याला आज अंतिम स्वरूप आलेलं आहे. अजूनही चर्चा इतर आमचे जे घटक पक्ष त्यांना पा कोणाला पाठिंबा द्यायचा, बाहेरून पाठिंबा द्यायचा, चिन्ह, ह्या गोष्टी चर्चा सुरू होत्या. आणि या सगळ्या चर्चा ज्या होत्या त्या वरिष्ठ पातळीवरची चर्चा होत्या. त्या चर्चेमध्ये आम्ही कोणी सहभागी नव्हतो, पण असं ठरलं होतं की महाविकास आघाडीचा उमेदवार जो जो कोणी असेल, ज्याही पक्षाचा असेल, त्या पक्षाच्या उमेदवार पाठीमागं आपण सगळ्यांनी ठामपणे उभं राहावं अशा स्वरूपाचे आदेश या ठिकाणी महाआघाडीच्या सर्व लोकांना दिले होते. आणि त्या माध्यमातून आज उमेदवारीचा विषय संपलेला आहे आणि त्यामध्ये मला संधी मिळालेली आहे. मला जरूर खात्री आहे की महाआघाडीचे सगळे आमचे मित्रपक्ष, सर्व आमचे कार्यकर्ते हे चांगल्या पद्धतीने आपल्या इलेक्शनला सामोरे जातील.
खरं तर raju shetti हे या एकूणच hatkangle मतदारसंघामध्ये एक स्ट्रॉंग सीट्स आहेत असं बोललं जात होतं. त्यांनी दोन वेळा उद्धव ठाकरेंचा पाठिंबासाठी दोन वेळा भेटसुद्धा घेतलेली होती. मात्र आता एकूणच चौरंगी लढत hatkangle मतदारसंघामध्ये होते, त्याचा फटका कुठंतरी कुणाला बसेल असं वाटतं?
दुरंगी चौरंगीचा विषय या ठिकाणी येत नाही शेवटी, कारण आमचा मतदार आहे तो ठरलेला आहे. तिन्ही पक्षांची मोठी यंत्रणा या अखंड लोकसभा मतदारसंघामध्ये, त्यामुळे उमेदवार दोन झाले, तीन झाले, चार झाले याचा मला वाटतं की आमच्यावरती काय परिणाम होणार नाही. कारण मुळामध्ये आम्ही जे इलेक्शन लढतोय ह्या इलेक्शनमध्ये या ठिकाणी आपले मुद्दे आपल्याला माहितीच आहेत, आमचे सगळ्या पक्षप्रमुख जाहीर केलेले आहेत. आज देशामध्ये, आज राज्यामध्ये आज कशा प्रकारची अवस्था आपली झालेली आहे, कशा प्रकारे सत्तेचा गैरवापर होतोय, हे आमचे प्रमुख मुद्दे आहेत. आणि त्या माध्यमातून आमचा मतदार ठरलेला आहे. उद्धव साहेबांना प्रचंड मोठी सहानुभूती सर्वसामान्य जनतेमध्ये, पवार साहेबांना मोठी सहानुभूती मिळते, काँग्रेस पक्षाला मोठी या ठिकाणी या सहानुभूती मिळते. या सगळ्या माध्यमातून मला वाटते की उमेदवार किती जरी असले तर आमचा मतदार ठरलेला आहे आणि आमच्या मतांची विभागणी अजिबात होणार नाही आणि आमचा मतदार हा शेवटपर्यंत, अखेरपर्यंत हा एकसंघ राहील.
खरं तर शाहूवाडी पन्हाळामध्ये तुमची मोठी ताकद आहे, त्या ठिकाणी तुम्ही आमदार राहिलेला आहात. मात्र इकडं जयसिंगपूर असेल, इचलकरंजी असेल, या भागामध्ये कशा पद्धतीनं तुम्ही प्रचार यंत्रणा राबवणार आहात?
जरी हा सगळा मतदारसंघ नवीन असला तर शेवटी मी पण या Kolhapur जिल्ह्यातलाच आहे. माझी सुरुवात झेडपीपासून झालेली आहे. नंतर मी दोन चार वेळा मी आमदारकीला उभा राहिलो, दोनदा मला यश आलं, दोनदा माझा पराभव झाला. असं असताना आपल्याला माहिती आहे की राजकारणामध्ये कुठलीही परिस्थिती आपल्याला सांगून येत नसते आणि त्यामध्ये मला जरूर खात्री आहे, जसं मी शाहूवाडी पन्हाळ्याच्या जनतेशी एकरूप झालो, समरस झालो, त्याच्या स्वरूपानं हे बाकीच्या सगळ्या मतदारसंघामध्ये, या दोन्ही जिल्ह्यातल्या जो आमचा मतदारसंघ आहे या सगळ्या जनतेशी मी एकरूप होईन, त्यांच्यामध्ये मला मिसळण्याची संधी मोठी या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यामध्ये त्यांचे प्रश्न जाणून घेणं आणि त्यामध्ये त्यांना नेमक्या त्यांची अपेक्षा काय आहेत, त्यांची भूमिका समजून घेणं हे माझ्यासाठी फार अवघड नसणार आहे. कारण उलट्या या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, आपल्याला शाहूवाडी असला काय, शिराळा असला काय, वाळवा असला काय, लोकांचे प्रश्न एकच असतात. सगळ्या लोकांना विकास पाहिजे असतो. सगळ्या लोकांना या ठिकाणी कुठेतरी खासदाराच्या माध्यमातून काय अपेक्षा असतात, त्या लोक त्या अपेक्षा लोक मांडत असतात. मला असं वाटतं की या ठिकाणी त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आम्ही जी काय भूमिका मांडू ते सगळ्या लोकांना ती मान्य होईल.
खरं तर तुमची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला जे महायुतीचे उमेदवार आहेत धैर्यशील माने यांचा अप्रत्यक्षरित्या कुठेतरी आनंद झाल्याचं बोललं जातंय, कारण जर महाविकास आघाडीने उमेदवारी दिली तर त्याचा फटका raju shetti ंना बसेल आणि महायुतीच्या उमेदवाराला फायदा होईल अशा पद्धतीची चर्चा आहे. या संदर्भात काय?
नाही, आता ही चर्चा या ठिकाणी आपली असेल किंवा याच्यावर्षी अनेक लोकांची मते वेगवेगळी असतील. आमचा आम्ही या ठिकाणी कोणाचा फायदा करायला तोटा करायला ही उमेदवारी घेतलेली नाही. महाआघाडी या ठिकाणी आज इलेक्शनला सामोरे जाते, ते जिंकण्यासाठी जाते आणि या ठिकाणी ह्या मतदारसंघात ह्या महाआघाडीचा खासदार करण्यासाठी आम्ही इलेक्शन सामोरे जातोय. कोणाला या ठिकाणी असं वाटत असेल त्यांची गणिती वेगळी असतील तर माझं स्पष्ट मत आहे की आम्ही कोणाची विभागणी करण्यासाठी इथं उभा नाही. आम्ही ही महा मतदारसंघ या ठिकाणी ह्या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचा खासदार करण्यासाठी इलेक्शन आम्ही इथं लढलेलो आहे आणि आमचा मतदार या ठिकाणी मला वाटते आज कुठेही विभागणार नाही, आमचा मतदार एकसंघ राहणार आहे. आणि त्या माध्यमातून आज ह्याच्या नेमकं या कोणाची विभागणी होईल, कोणाला किती पडेल, जास्त पडेल, कमी पडेल हा विषय येणारा काळच ठरवेल. आज मला तर वाटतं या ठिकाणी आपल्या सहाच्या सहा ह्या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या कुठेही मला महाविकास आघाडीच्या ह्या मित्रपक्षामध्ये कुठे मला अडचण वाटत नाही. सगळ्यामध्ये प्रचंड मोठा समन्वय आहे. सगळ्यांच्या ठिकाणी आपल्याला उद्धव ठाकरे साहेबांची मोठी सहानुभूती, पवार साहेबांची सहानुभूती या सगळ्याच्या माध्यमातून मी सुद्धा या ठिकाणी आपल्याला शेतकरीच्या कुटुंबात जड वाढलेला माणूस आहे, मलाही शेतकऱ्यांचे प्रश्न समजतात, त्यामुळं भूमिका मांडण्यामध्ये मला कोणती अडचण भासत नाही आणि त्याच्यामुळे मला काही अडचण मला वाटत नाही. शंभर टक्के आम्हाला मोठे यश मिळेल.
खरं तर धैर्यशील माने यांची उमेदवारी जेव्हा महायुतीकडून जाहीर झाली त्यावेळेला आवाडे गट इचलकरंजीमधला नाराज झाल्याचं पाहायला मिळतंय. त्या इचलकरंजीमध्ये तुम्ही त्यांची काही भेट घेणार आहात आवाडे गटाची?
उमेदवारी आमची आता आत्ता जाहीर झालेली आहे. तर शेवटी ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला माहिती आहे आपण आपल्याला जास्तीत जास्त पाठिंबा मिळावा यासाठी आपण लोकांचे जा जात असतो. आपण यात विरोधक पक्ष गट तर मानत नाही. ज्यांना ज्यांना भेटणं गरजेचं असेल की ज्यांना ज्यांना या ठिकाणी भेटणं आपल्याला अपेक्षित आहे त्या सगळ्यांशी आम्ही या ठिकाणी जाऊन त्यांना विनंती करणार आहोत. कुणाचं नाव या ठिकाणी घेत नाही मी. शेवटी आपल्याला ते राजकारणामध्ये आपल्याला कुणाच्या दारात जाणे घरात जाणे यामध्ये कोणते बंधन नसतं. त्यामुळे ह्या निवडणुकीसाठी जास्तीत जास्त मताधिक्य मिळण्यासाठी जे जे करणं गरजेचं आहे ते शंभर टक्के आम्ही करू.
निश्चितच या ठिकाणी hatkangle मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून उमेदवारी दिली गेली आहे आणि जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून येण्यासाठी जास्तीत जास्त मतदारापर्यंत पोहोचेन, ज्यांना ज्यांना भेटणं शक्य आहे त्यांना त्यांना भेटेन आणि लोकांच्यामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या बाबतीत असलेली सहानुभूती निश्चितच फायदेशीर ठरेल अशी भूमिका सत्यजित पाटील यांनी मांडली आहे. जावेद तांबोळी, Mahasatta, Kolhapur.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.